हे बघितलं का, निम्मा kolhapur असे पाणी पाणी आले की चालले माग.
दारू बिरू महाग केली, त्याचे पण वांदे झाले जरा.
बाई, हे kolhapur आहे, kolhapurला टॅक्सी काळजी राहू आहे. नमस्कार मित्रांनो, मी महाराष्ट्राचा chota pudhari Ghanshyam Darode. आता आपण आलेलो आहे kolhapurात. देवावरती गुलाल टाकूया आणि सुरू करूया महाराष्ट्राचा दौरा ज्योतिबाच्या नावानं. चांग भलं. काय वाटतं इथं काय काय विकास व्हायला पाहिजे?
पाण्याचा प्रश्न, रस्त्याचा प्रश्न, बऱ्याच काही समस्या आहेत तिथं.
इथं म्हणावा असा विकास आहे का?
विकास आहे की बरोबर, व्यवस्थित चांगला रोड पाहिजे मला.
सध्या तरी भाविकांना पार्किंगचे आणि बाथरूमचे अडचण होत आहे.
एवढे लोक दर्शनाला येत आहेत, काय रस्ते नाहीत, काय नाही, अडचणी होत्यात का?
होय, होते की अडचणी. करायचं केव्हा मग ज्योतिबाची सुधारणा? रस्ते बरोबर नाही, संडास बाथरूम नाही लोकांना, काय नाही.
पार्किंगची काय योजना नाही?
इथं कोण दखल घेत नाही हो इथं.
इथं कोण दखल घेत नाही. अहो, पण एवढा निधी जर येत असले आणि जर
कुठे येतं यांना नाही निधी मिळले असले तर हे लोक असं हे केलं नसतं माहिती.
म्हणजे निधीवरून येतोय, पण सर्वसामान्य जनतेला माहित नाही निधी कुठे जातोय. काय वाटतं बरं, इथे इलेक्शन आल्यावर लोक बोलतायत का?
इलेक्शन तेवढंच वर्षात महिनाभर येतात, झालं.
बर, मोठं तर मंदिर आहे, सारे भाविक भक्त वेगवेगळ्या भागातून येतात. मग काय तुमच्या धंद्यावरती काही परिणाम होतो का? म्हणजे रस्ते वगैरे नसल्यामुळे भाविक भक्त काही त्रास आहे का?
चैत्र यात्रेला वगैरे आमच्याकडे गाड्या खाली सोडत नाही, त्यामुळे भरपूर परिणाम होतो आमच्या.
देव तर सगळ्यांचंच भलं करतो, पण सरकारने अजून देवाला रस्ते सुद्धा केले नाही, पर्यटन व्यवस्था व्यवस्थित चालायला जागा नाहीये, गाड्यांची पार्किंग नाही. कवापासून या समस्या आहेत?
आता 2025च्या अर्थसंकल्पात प्राधिकरण मंजूर झाले. 100 ते 259 कोटी रुपयाचा निधी मंजूर झालाय.
हा
त्याची प्राथमिक कामं आता एक 6 महिन्यात सुरू होतील असं दिसतंय. फक्त कागदोपत्री दिसते.
दिसतंय. बरं, मला सांगा तुमच्या काय अपेक्षा आहेत, म्हणजे काय काय व्हायला पाहिजे इथं?
काय पार्किंगची सुविधा पाहिजे, पाण्याची सुविधा पाहिजे.
हा, अजून?
फक्त निवास पाहिजे.
कोणाची पगडी उतरणार आणि कोणाला पगडी चढणार त्याआधी आपण डोक्यात पगडी घालून घेऊया बाबा. हवा कुणाची आहे इकडं?
हवा कशाबद्दलची?
हा? राजकारणाची हवा सुरू झाली आहे.
राजकारण नाही, आपल्याला राजकारण नाही आवडत. हे नको आहे.
हे नकोय.
नको आहे.
पाण्याची पाईपलाईन आहे राव.
ते आणली की बंटी पाटलाने.
हा.
ते आणली.
kolhapurात कुठल्या नेत्यांची हवा आहे?
kolhapurात काय महाडिक आणि नरके साहेब.
क्षीरसागर, क्षीरसागर.
क्षीरसागर साहेब.
हे सरकार कसं आहे, सत्यवादी आहे का कोण?
हे सत्यवादीच आहे आता तोपर्यंत तरी, सध्या तरी.
वातावरण कोणाचं आहे?
इथं वातावरण आमचं राजेश क्षीरसागर साहेब.
बरं, इकडे विचारूया. अरे हे बघितलं का, निम्मा kolhapur असे पांढऱ्या रस्त्यासारखं पानसट आणि पाणी आले की चालले माग. हा चौक आहे लक्ष्मीपुरी बिंदी चौक. बरं, मला सांगा, हा चौक ह्यातला रस्ता किती भारी झालाय?
अहो, सगळे पाक चाळण झालेले आहे.
महालक्ष्मी दर्शनासाठी माणसं येतात, गाडी बिंदू चौकमध्ये लावा, दसरा चौकमध्ये लावा लागते आणि पार्किंगला आपल्याला बिंदू चौकमध्ये यायला लागते.
लाडक्या बहिणींचा फायदा खरंच सरकारला होतोय का?
सरकारला होतोय की.
लाडक्या पण सगळे तुम्ही देता, बरोबर आहे? शेतकरी सगळे देत आहे. हा, सर्वसामान्य नागरिकाला काय देता तुम्ही?
नमस्कार नमस्कार. काय वाटतं बरं, कोल्हापुरात कुणाला जोडा बसणार आणि कुणाच्या डोक्यावरती पगडी बसणार?
काय आता पुढे ठरेल काय, पुढारी लोक ठरवशील आता काय काय तुम्ही.
आजपर्यंत कोल्हापूरची चप्पल, कोल्हापूरची महालक्ष्मी, कोल्हापूरची ज्योतिबा अशी ओळख होत, पण आता कोल्हापूरचा खड्डा बी ओळख होत. हे नेमकं काय नवीन समीकरण आहे?
खड्डे सगळीकडे झालेत कोल्हापुरात, ते आता काय करायला पाहिजे?
दिल्ली ते गल्ली कुणाची हवा वाटते?
दिल्ली ती गल्ली हवा आता होणार की, आता कळेलच.
कोणाची?
खरं म्हटलं तर कोल्हापूरला आजपर्यंत फक्त राजर्षी शाहू महाराज यांचेच उपकार आहेत.
शाहू महाराजांचं नाव निघतंय, पण इथं पाटील आहेत. पाटील म्हणलं पाटलांची नावं तर निघतायत की राव.
कुठे निघतात पाटलांची नावं? आज तुम्ही रस्त्याला बघा कोल्हापुरात, रस्त्यांचा तर प्रश्न आता अखंड दिल्लीपर्यंत गेलेला आहे.
110 कोटी तुमच्या जिल्ह्याला आले पाणी पाईपलाईन.
110, आम्ही 1500 कोटीची पोस्टर बघितल्यात कोल्हापूरकरांनी.
काय वाटतं, 8 महिन्यांनी कर्जमाफी दिल्याच्या नंतर शेतकऱ्याला फायदा होऊ शकतो का?
होऊ शकतो असं दिलं तर, नाही दिलं तर काहीच नाही.
गेले 3 ते 4 वर्ष महापालिकेच्या त्या ठिकाणी प्रशासकाकडे या कोल्हापूरचं सगळा कारभार आहे आणि या अधिकाऱ्यांनी या कोल्हापूरची वाट लावून ठेवलेली आहे अक्षरशः.
कोणाला जोडा बसेल आणि कुणाच्या डोक्यात पगडी बसेल या निवडणुकीत?
ही जी जनता ठरवणार कुणाला जेवढं द्यायचं कुणाला नाही ते, आणि 100% जनता या चांगल्या बाजूने यावेळी निर्णय घेणार आहे.
कोल्हापूरचा विकास, खड्डेपूर किंवा अजून काही गोष्टी आहेत, ह्या कधी दूर होणार? हा जर तुमची हद्दवाढ जर झाली तर हा तुमचा विकासाला पैसे मिळणार, बाकीच्या गोष्टी वाढत जाणार.
मोदी साहेबांनी 10,000 पासून ते 50,000 पर्यंत कोल्हापूर महानगरपालिकेच्या अंतर्गत पथविक्रेत्यांना 10-10 हजार रुपये ह्या व्यवसायासाठी कर्ज दिलेलं आहे.
म्हणजे आजचे दिन आले का म्हणायचं?
आजचे दिनच आहे ते. ज्यांना वाईट वाटते त्यांना वाईटच वाटणार, पण त्या तुम्ही सर्वसामान्य लोकांना विचारावं की आजचे दिन आहेत का नाही.
कोल्हापूरमध्ये व्यापार वाढला पाहिजे तर कोल्हापूर जिल्हा वाढणार.
जिल्हा
कोल्हापूर जिल्हा जर वाढला तर हे सगळे प्रश्न नाही. हदवाढ जर होत नाही, 50-50 वर्ष ती एकच आहे.
हद्दवाढीच
पुण्यामध्ये 6 वेळा हदवाढ झाली, कोल्हापूर का हदवाढ होत नाही?
कोल्हापूरमध्ये 10-15 वर्ष झालं की नाही काँग्रेसकडे महापालिका आहे. बघायला गेलं तर भ्रष्टाचारानं गुरफटलेली हे महापालिका झालंय.
अंबाबाई कौल कोणाला देणार?
अंबाबाई कौल जो कोल्हापूरचा विकास साधणार त्यांना अंबाबाई कौल देणार.
पण काय वाटतं, आता या निवडणुकीत जनता प्रामाणिकपणा दाखवणार का?
हो, दाखवणार.
कोणाकडे दाखवणार प्रामाणिकपणा?